लागली बघा आज पाणी मारायला मी, माझ्यावर पाळी आली. भाऊजी धरलंय मोटर म्हणलं, ह्यानी म्हणलं मारतो आजच्या दिवस, नुसती आयती घरात राहायची आणि मारायचं कोण. चालू केली भाऊजी, अजून पाणी येतंय. उचक्या मारतोय.
आज नाही थोडी पुढे वडा.
पाणी धरलं नाही का अजून? वडले भिजवल तसं वडायचे कशी
मार गरगरीत
गरगरीतच मारते. सकाळी पाणी मारलं त्याच्या युदुळा मिळतंय बघा पाणी मारायला.
गरगरीत मार.
गरगरीतच मार. वर सोडलं खालीपर्यंत यायला लागतंय, म्हणजे ती अजून आहे सकाळी मारलेलं गार येत आहे त्या.
मी मारलो सकाळी ग.
ते मारणार पण त्याला वर सोडलं म्हणजे खालीपर्यंत दोन्ही बाजूने येतंय ना.
तिकड तिकड लाव, इथं झोपायला की आगाव पाणी येतंय.
घरात झोपते,
नाही तकड नाही नाही तकडे येत
पुन्हा इथं झोपायचं,
घरात झोपते ना,
ग.
घरात झोपायला का?
घरात झोपते ना.
माझा कूलर बंद पडलाय, कूलर बंद पडलाय, मला बाहेर झोपायचंय.
अगं नाही तकडे येत.
पाणी मारायचं का नाही आम्ही?
अं, नाही नाही मारायचं नाही. इकडे बीट मारू नको, तिकडे मार.
अगं पाणी पकड येत नाही काय वाटत.
अगं पाणी मारायचंय बांधकामाला.
मारू नको, पडू दे पडलं तर तिकडे मार, तिकडे मार पाणी, इथं प- मारू नको.
पडू दे पडलं तर माझी.
नाही येत पाणी मारलं पाहिजे का नाही?
नाही नाही पाणी माराय नाही, आम्हाला भिजवा की नाही, आम्हाला भिजवा.
आलंय का पाणी अजून?
आता तुमची बायको भिजवतेत ना का?
नाही तिकड
हा
तू येऊन उभा राहिली पाण्यापाशी.
येड्या का दोघं संध्याकाळचं तिने किरी किरी करू नको.
तिकडे अगं पुण्य जा म्हणते तुला पुण्य.
तू बाजूला सर, पाणी येत नाही अंगाव.
काय करायचं कर.
कसं काय करायचं?
ए बाई ए मार इकडे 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 मार मार ह्या साईडला. पण हा पुन्हा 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 बघू शेवट ना.
आव बरं का सतरा वेळा इथंच नाही फिरवत यायचं काय झालंय? थोडं राहिलंय, थोडं राहिलंय.
अगं तू ऐकत जा की, नवऱ्या सकट ऐकनाच, जावंच राहील तर राहील, नवऱ्याचं सकट ऐकनाच. एवढी तू दा- दांड झाली आहेस बघ मग.
तुला काय म्हणायचं म्हणे, तुला
अगं अंगावर पाणी
अगं थोडं थोडं
दुनियाचा जोर येतो.
येतंय पुण्य, अगं पलीकडे सर पुण्य, अगं पाणी अंगावर येतंय, भिजले मी.
राहिले पूजे, थोडं राहिले.
दुसऱ्याच्या घरापाशी कपटी असताना म्हणून तर वा- दु- दुसऱ्याच्या घरापाशी पाणी मारतीस.
असू दे, इडी झाली ती नादाला लागू नको.
हा तुम्ही लय शहाणा या म्हणून तर बायको टकुरी घेतली.
शेजा पाजाराच्या घरी जाते का मी पाणी मारायला?
ए बाई का बस टकोर खाऊ नको आमचं.
हा गबस म्हणजे काय, बायको म्हणून तर टकुरी बसली, वगळून सोडना म्हणजे झाली बरी झालं.
एक घेऊ दे बाह्या केलेली अवलाद.
हा तुमच्या लय आज चांगलं यान.
दमान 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 मार. येऊ दे खालीपर्यंत पाणी.
वर ते उन्हावा थर आहे दोन.
नवा थर आहे वर आहे दोन दोन थर आहे त्यातनं येऊ दे खाली, येऊ दे खाली खाली काय पर्यंत दरवाई बसणं नीट घे, दरवाई बसणं. हां तिथनं पाणी घे, येऊ दे खालीपर्यंत.
तुला पाणी मारायला माहित नाही, घरात राहशील तेव्हा.
ए जा घे
नाही नाही घरात राहशील तेव्हा.
उगाच ती किरी किरी करीत तिथे इथं.
किती किती म्हणजे मी काय काय करून तुम्हाला काय घेणं देणं आहे?
दमान येऊ दे पाणी ग पाक खाली तळापर्यंत.
ये.
हां घे पुढं.
तुम्ही बाजूला सर.
मला पाक भिजवली ह्या पुनमीनं.
मी काय जोजार केला नव्हता येऊन उभा राहा म्हणतो का.
माझी इथं मारायचं नाही म्हणून मी ऐकतो.
अगं बाच्या घरी ना अगं तुला परशी मिळली नाही.
माझं माझं करून
भाऊजी मा भाऊजी माझं माझ्या बाचं तुम्ही नाव काढायचं नाही, तुम्हाला सांगितलं एकदाच मी.
माझं माझं करून मला वाटतं ही जाताना काही न्यायची काय समजा घर.
नाही नाही माझ्या आई बापाचं नाव काढल्याशिवाय तुम्हाला काय भाकर जात नाही काय?
ए घे पुढं थोडं.
हा माझ्या आई बापाचं नाव काढताय.
तुम्ही बाजूला सरका जरा.
तिला येतंय पाणी मारायला आणि ती मारायची पाणी.
अगं ये ना मग, तुला येत तर ये इथं,
हा, मी काय बरं काय मला कामाला लावलेस का रोजगाराला लावलेस का?
देते की तुला रोजगार, ये.
हा रोजगाराला काय मी मालकी नाही, रोजगाराला काम करायला दिसली काय तुला मी?
तुला पैसा कमी पडत असेल आता.
मालकीन आई तेव्हा आहेच की मालकीन.
हा मालकीनच आहे मी. मी दिसते काय कुणाला?
बी थोबाडच फुडीन मालकीन म्हणलंस तर.
हा फोडावर भाऊजी नखऱ्यात बोलायचं नाही, बायको नाही तुमची, बायकोला स्वतःच्या बोलायचं, मला बोलायचं नाही.
थोडाभर माझी लोकांच्या भेजावर मालकीन म्हणतीस का?
आम्ही
थोबाड फोडणार तुझ्या बायकोच्या थोबाडात घाले की.
तो बी इथून आम्हाला वाटा वाटा करायचं नाही. आम्ही जात नाही कुणाच्या
आम्हाला तर
हा
चोबाडा गोवऱ्या थापायला.
आम्ही पैसे घालवून खायला आलो.
हा मग मला काय सांगताय?
हा तू मालकीन हो ये बापाया घरी जाऊन मालकीन हो.
घालवा काय रोजगार घालता का मी? हा नाही नाही तुमच्याच बायकोला तुमच्या बा- बापाच्या घरी जाऊन हे कर म्हणाव, शायनिंग मार, माझ्यापाशी
तंबू नको. हा तंबू तंब तंबू नकोच तशी
तू जा, मी तुझ्यागत
शायनिंग मारायला नाही कुणी.
कंब कमर हात देऊन
शायनिंग मारत नाही इथं,
हा नाही
तंबू नकोच.
तुझ्यागत मी शायनिंग मारत नाही.
नाही काय करतो काय इथं टाकू टाकू रे मग कळलं.
हा आम्ही काम करून खायला आलेली म्हणती
शायनिंग मारायचं तुझंच आहे.
जायला येऊ दे नाही पाक मरू द्या, मला काय घेणं देणं नाही.
मालकीन. हा अजिबात घरात फिरकायच नाही ह्या.
हा घरात फिरकायचं नाही, होय घरात फिरकायचं नाही सांगते परत अजून.
तू तुला झाडालाच बांधीन नाही लखरा केलास तर.
नाही नाही मग तेवढंच राहिलंय आता, दुसरं सगळं केलंय, झाडाला बांधायला राहिलं.
या अंगात लय ही व्हायला लागली, खुमखुमी यायला लागली आईचं खाऊन वड.
येते का नाही इकडं?
हा नाही भाकर घालते ना बायको तुमची चार टायमिंगला मला खायला घालते.
आईचं खाते नाटकं करते का आमच्या ह्याच्यावर?
बाजार आमचा खात नाहीच काय? आयत घातल्यावर घातलं म्हणायचं, काय करून घातल्यावर नाही.
मग नाही नाही तेच म्हणते काय बायको घालते या.
ती बी राहिले घालायचं बी अजून, ती बी घालायचं राहिले करून.
ए वड थोडं पुढे नाळे वड.
घाल की आता तुझ्या तुलाच घेऊन होईना करून आणि दुसरीला सोय शिकवायला लागली.
घाल की आता. तुझ्या का तुपाशी मरत नाही मी.
नाही नाही मरत नाही म्हणतो दहा वाजवते खायला, सकाळचं दोन वाजवते तर रातचे
चाना चुन्यावर, चाना चुन्यावर नाही मरत.
एक खात येणार लागते तिने टकोर
बारा वाजवते.
वाजवू दे किती बी.
खाल्लंय,
हम्म
टकोर तिने दुखवलंय नुसतं.
दुखल तर त्या इथं टाप टाके फुटू द्या चांगलं रागात बोंबाळ होऊ द्या.
कडून जाय ना बिन कुठनं ही हितनं आमच्या तोंडा हुरमुर राहते डोळ्यासमोर इथं.
तुम्हीच करायला माझ्या भितडाला भिताड चिटकून.
माझ्या भात आहे तुझं काय आहे मग?
हा माझ्या बात आहे मग असू दे की माझ्या बी सासऱ्याच आहे.
आवा त्याला जनाची नाही मनाची वाटत नाही काय. तुम्ही कशाला ते तोपाड लागताय? ती रोज माझं माझं किती बी त्याला सांगितलं समजून सांगा, कसं सांगा त्याचं आहे ती काय रोजचाच पाड आहे.
अरे तुझा नवरा माझ्या तो माझ्या बापाचं नाव काढल्याशिवाय जमत नाही. हा नाही तुझ्या नाही नाही तुझ्या बा नवऱ्याला माझ्या बापाचं नाव काढल्याशिवाय जमत नाही.
आणि तू त्यांच्या परपटीत राहून त्यांचं त्यांना हाकलून देतेस का? आ
कान पण जात नाही का तुम्हाला? हा माझ्या बापाचं नाव काढायला बारा वाजून न्याट आहे ना, आहे का घरात?
खाली खाली मार, खाली मार, वर राहत परत पुन्हा मारतो म्हणजे खाली मारा दे. हा सोड त्याच्यावर
हा बायकोचे काढून पण तर बायको टकरी बशील अशानं.
बसू दे.
तिथं मार नको, तिथं मार नको, ही कर नको.
तू बसलीच बिन कशाचीच आमच्या टकोरीवर.
स्वतः मोबाईल तरी बसला भावाला तिथं बॅलर पैसे उभा करून मी.
अगं जा ना, पुळकाय ना
हा
तुला काय करायचं आहे?
तुला,
ह्याच्यावरच ह्याच्यावरच
पुळे पुळक्याच्या जागी काम करता.
पुळकाय ना, जा ना. मोकळी मरण उपाशी नीस ग बाया.
कळतं, ह्याच्यावरच कळतं.
आ नुसतं मोकळं ह्याला काम पडतंय त्याला काम करते, कधी लागली का मदत करू हिनं?
स्वतः उभा राहायला बायकोला पाणी मारायला भावाचं पायाच्या बांगड्या पाक वाळून जायला. हा स्वतः इथेच राहावा तरी भावाला कळना. भाऊ म्हणतो माझा भाऊच चांगला आहे. हा
कुठं नाही ही भितड?
दर इकडे मी करतो जरा, इधर मी करतो.
हम्म बघा बायकोची माया बघा.
आज जाते मी, आज
हा
नाही बायकोची माया.
आज जाते.
नको एक एक काम हे करू.
अहो भितड कुठं नाही ताज मला कळलं.
वर आहे भिंत ताज.
हे खाली पडतंय पाणी, बसत नाही ह्याच्यावर.
हम्म तसं धर.
येतंय खाली पत्र.
येतोय. एक काठी घ्यायला लागणार आहे आता, लय उंच गेलंय बांधकाम.
हम्म, नाही तर कशावर तर उभा राहायला लागल.
का काठी बांधा लागणार आहे.
नाही बघवत नाही कधी आपलं चांगलं चालतं.
काय तू चांगलं केलंय ते बघवायला? नाही ना, काय चांगलं केलंय तू? काय चांगलं केलंय ते बघवाय मला?
तू माझं तोंड खवळू तुनी सांगते तुला सांगते या.
नाही नाही, काय तू चांगलं केलं ते मला बघव ना. होय का?
तू तुनी सांगचं तोंड खवळू नकोस, तुला एक मिनिट गोष्ट सांगते.
नाही नाही, तू तोंड खाऊ नको. काय चांगलं केलं तेवढं मला सांगा दे.
काय चांगलं केलं म्हणजे तुझ्या गत उद्ध्वस्त करत नाही हाय ती मी.
काय चांगलं केलं? नाही नाही नाही. तू लय बाया, तू संसाराची आहे म्हणून तर संसार वर आणला.
खा खाली जा आणि पीस करिंग करून जा खाली, दमान जा.
हाय का नाही?
वडनळी वडनळी वड, हे दगडा दगड पलीकडे भेताडा उभा राहा. दगडा वडनळी वड येते वड.
येते का जो नेसतल तिकडून
हां बस, हां आता सोड वरनं. लांब सारखी लांब लांब नसती पिचकारी फिर फिरवायची. हां जाऊ तशी उद्या.
हीच रांग धरू ना
हां तशीच धर, फिरवायची सगळीकडे भिताडाला. उद्या सकाळ आपण काठी बांधू त्याला.
गरगरीत उद्या वरणच पडा.
हां वरनं सोडतो सकाळ जाऊन वर. पाय अडपिन आता मिस्त्रीने काढली ते.
सकाळी पायडानं मारलं होतं ना तुम्ही, त्यामुळे हात
हम्म काय नाही काठी बांधायची, काय पायडा बाय अशी काय नाही, काठी बांधायची. गरगरीत तर भिजू चांगलं एखादा गेला फिरवायचं इकडं तिकडं.
मला पाणी मारायचं माहित नाही का? तर त्या घराला मारलं नव्हतं काय नडी अडचणीला.
उंच झालं या.
किती झालं ही आपली बारकी मोटर झाली होती ती बघ त्यांना जरा मोठी एकटी पाहिजे होती, तवा घेतलेली त्या घराला. मला झाली की आता सात आठ वर्ष, पाच सहा वर्ष झाली असतील ना.
चार चार वर्ष झाले, चार पाच वर्ष. सकाळ काठी इळू एखादा आणो, इळून काय फडक्यान ती बांधायची ती बघ नळी.
लय वर नका नवं बांधकाम आहे दोन चार
वल वर आहे फार लांब.
किती होत्या का मग
हम्म
कोपरा आहे की
थांब माझ्याकडे आण जरा,
थांबा की
वर मारतोय जरा तुम्ही,
येत आहे की मला बी काळजी शिकायची नडी अडचणीला मारलं पाहिजे सगळ्यांनी.
उंच हाताने मारतो जरा ग. आण इकडं बघू.